Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता सकाळचे वाजलेले आहेत 8:45. तर चला, नेहमीप्रमाणे आमच्याकडे नाश्त्याची तयारी. पण आज आम्ही काही दोघं नाश्ता करणार नाही, फक्त सासूबाईंनाच देणार आहे. आज आम्हाला जायचं आहे आज आम्हाला जायचं आमच्या लेकीकडे, छोटीकडे. चला, नाश्त्यासाठी काय बनवलं आहे बघा बरं. इकडे थालीपीठ बनवलेलं आहे. चला या सगळेजण नाश्ता करायला.
मात्र काही कंपन्यांवर मेहर नजर ठेवून महानगरपालिकाचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांचं सांगण्याने सातत्याने मुंबई.
दरा. चला, सासूबाईंच्या आंघोळ झालीत. तर चला, सासूबाईंना दिलाय नाश्ता. काय, चला, सगळी कामं आवरलीत घरातली आणि आम्ही दोघं पण रेडी झालेलो आहोत. आज जायचं आहे प्राजक्ताकडे, माझ्या छोट्या मुलीकडे बोलवलं आहे आज. हो, आम्ही 6 जण.
कधीतरी जनमताचा आदर करावा असं नाही वाटत का तुम्हाला?
आता 1202 लावून द्यावं लागेल.
अगं, जनमत आमच्याच बाजूने माहिती अख्ख्या महाराष्ट्राला. तुला म्हणून सांगते.
प्राजक्ताकडे चाललो, प्राजक्ताकडे, पाजूकडे जायचंय, पाजूकडे. आम्हाला पाजूकडे बोलवलंय.
जेवायला.
हो, जेवायला बोलवलंय. तर आज प्राजक्ताकडे बोलवलं आहे.
माझ्यासाठी काय करते?
भाजी बघा, विरांशा पण आलाय आमचा. हाय कर सगळ्यांना, हाय, गुड मॉर्निंग.
Good morning.
कसे आहात सगळे? मस्तच ना? मस्तच ना? आज संडे आहे म्हणून. आम्ही कुठे चाललो सांग, सांग कुठे चाललो आपण? पाजू माऊकडे. कुठे चाललो? कुठे चाललो? आमच्या माऊकडे चाललो, प्राजक्ता माऊकडे चाललो. काय खायला? मिसळ. छान छान पाजू माऊनी खाऊ केलंय. तर तुम्ही आमचा चला व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप न करता. आम्ही सगळेजण निघालो आता प्राजक्ताकडे जाऊन येतो. मावशी येतीलच, आम्ही येतोच आहे खाऊन. हां,
माहीतच नाही आम्हाला. वाईट वाईट लिफ्ट.
लिफ्ट बंद आहे, त्यामुळे एकच लिफ्ट चालू आहे आमच्या इकडची. आता बघा, सगळीकडे स्टॉप घेत येणार आहे.
पैसे दिले आबानी त्याला.
असं मोडायचं नाही म्हणून.
आबानी पैसे दिले त्याला. ननुसाठी. ननुला जेसीबी नव्हता ना.
आता आबा त्याला आता आणूच नका ना जेसीबी.
आता मग दुसरी गाडी मी नाही आणणार तुला.
रेलगाडी.
रेलगाडी आणायची कुठली? काल
गाडी.
काल.
BMW, BMW.
मग
BMW.
BM नाही, BM.
BMW.
हा बर.
BMW आणायची.
हो का?
BMW चांगली असते.
बर, स्वस्त असती का महाग असती?
महाग असती, कॉस्टली असती BMW.
पाहिजे कोठली?
कॉस्टली. बरे वा.
डॉगी बाहेरच शिशू करतो. लग्न सराई चालू, त्याच्यामुळे इथं गर्दी असती. मम्मा पुढे गेली मदतीला. आली माऊची बिल्डिंग. चला आबा येतात ना, आता आपण पहिला जाणार आहे. ओ आबांच्या आधीच निघाले हो की नाही? आबांच्या आधी. आणि विरांश हातात बघा कसला डबा आहे ड्रायफ्रूटचा. विरांश म्हणतो माझा आहे. काय म्हणतो? तर माऊच्या गली आलं. नीना कसे बसल्या बघ. तो ना किती शांत आहे बघ. विरांश खूप शांत आहे बघ. माऊ अजिबात हालत नाही तो.
मग आज्ञाधारी बालक येतो आमचा.
त्याला अभ्यास करायला आणलंय ना मी.
हो का? अभ्यास करणार आहे का? आता एक ABCD अभ्यास करायचा.
म्हणून दाखव.
ए तिथं नको ठेवू.
बघू काय त्याच्यात.
काय त्याच्यात? ओ मा.
हे बघा आमची रसिका इकडे ना कांदा, हां ते हे कोथिंबीर का ओलीच असणार बघून.
ओलं झालं का?
मिसळ हे बघा प्राजक्ताने काय बनवली. वाव, मिसळ बनवली आहे.
कशाला ठेवू तिची कोथिंबीर आता?
बाकीची कॅरी बॅगमध्ये ठेवून टाकतात. हे बघा यांनी वेगळी उसळ शिजून ठेवलेली आहे, मटकी. चला किती जण आहेत बघा आम्हाला मिसळ खायला.
अभ्यास करायचा विराज.
खारूताई आहे का मनुताई?
ते प्रतीक ते उचलतो का?
खारूताई आहे ते बघ.
बस.
चाबरा तोंडाचा.
हा कसे
फोनवर करतोय.
अगं बाजू, मी तुझं लॅपटॉपचं चार्जर विसरले, मी संध्याकाळी देते.
असू दे रे, उद्या वापरणार आहे लॅपटॉप.
कसं आहे, कसं करतो तू?
मस्त आहे.
जाम
आहे म्हणजे घरी आहे.
सॉस आहे.
सॉस चालेल की?
सॉस देते.
थोडा देतो, खातो तो.
सॉस लावून देऊ ब्रेडला?
थांब,
हा, सॉस लावून देऊ ब्रेडला?
बर,
थोडा गाठ ठेवलाय.
मग नको म्हणतो बाजू, सोड.
त्याला जे खायचं ते खाऊ दे.
बाजू नको म्हणतो तो.
हे आता हे विरांचं चालू झालं हाता तोंडाचं भांडण.
कोणाचं राहिलंय?
सगळ्यांचं झालंय, तूच घे आता.
चला चालू करा.
खाली मटकी राहिली वाटतं.
चला असू दे ना.
मी तर मिक्स केलं ना त्यात.
देऊ काय भाजीला? थोडं झोपवणार मी.
का चॉकलेट
चॉकलेट नाहीये माऊकडं.
ते दुधात घालून देत असते माऊ.
डार्क चॉकलेट असेल तर चालतं.
तुला कसं पाहिजे का दुधात? बर.
हॉट चॉकलेट पाहिजे का त्याला?
हां
हा, दुधात घालून अगदी छोट देतात, थोडस एवढं एवढं तर पिलं.
हा, मग दूध तापतंय 2 मिनिटं.
कसे लागलं ग म्हणून माझ्या
दूध तापतंय.
कुणी मारलं तुला?
लागलं ग माझ्या बाळाला. कुणी मारलं बाळाला? <laughs> मम्माने.
तुमचे हेच बुकवर मला काय कुठलं टेबल चहा आहे का ते?
माऊनी टाकले चहा.
नाही, चॉकलेट.
नाही. आणि विरांशला दिलेले आहे हॉट चॉकलेट.
गलं नाही ना.
मी स्वतः पिऊन ती उशी आहे ना तू दिलेली, ती माझीच उशी आहे म्हणतो.
हळूहळू.
झोपायची असती उशी दे मला झोपायला.
घेऊन जाती पण.
घेतली किती तुझ्याकडनं?
नको नको.
नेक्स्ट टाइम खाईल मॅडम.
चला, नेक्स्ट टाइम खाणार आहे.
नाकातल्या आधी त्यांचं येऊ द्या.
नाही, ते झालं होतं बरं, पण थंडी वाढल्यामुळे परत.
बघा गार वारं सुटलं आज पण, बघ ना कसलं गार वारं आहे.
गार वार आहे. निघालोत बघ आता. अहो विरांश काय म्हणतो बघा, तुझ्या गाडीत
नको नको, ते झोपायची वेळ पडते यावर.
काय म्हणतो, उद्या देते. आगाव नुसता. चला, रसिका गेली. ओपन करा. हे पण अशा प्रकारे ना प्राजक्ताकडे आज मस्तपैकी मिसळीचा बेत झालेला आणि आम्ही घरी येऊन छान झोप काढलेली आहे. आणि आता जे विश्रांती घेतली आज रविवार असल्यामुळे.
मी झोपलो, तू झोपलीच नाही.
नाही, मी नाही झोपले, मला झोप लागली नाही. ते बघा वरती काम चालू आहे, त्याच्यामुळे ना अजिबात झोप, या आवाजामुळे झोप नाही लागली मला. यांना लागली झोप मिस्टरांना, तर मला अजिबात थोडंसं कुठं जरी झालं तर माझी झोप लगेच, इतकी सावध झोप आहे, त्याच्यामुळे अजिबात झोप लागत नाही मला. बघा आवाज किती येते. चला तर मग भेटूया अशाच नवीन नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.